जो डोळा शिस्तीत नाही तो वाईट नजरेने बघण्याच्या इच्छांचा गुलाम बनतो, म्हणजे त्याला सतत त्यांच्याकडे बघण्याची सवय लागते. प्रत्येक नियंत्रण नसलेली नजर सैतानाला तुमच्या मनातली कमजोर जागा दाखवते. तो अंदाजाने प्रहार करत नाही, तो अचूक ठिकाणी घाव घालतो. काही ख्रिस्ती पुरुष एखादी स्त्री समोरून जाताना का पाहतात? आणि मी नमस्कार करण्यासाठी पाहण्याबद्दल बोलत नाही, मी त्या एका क्षणाने जास्त थांबणाऱ्या नजरेबद्दल बोलतो जी टिकायला नको. या व्हिडिओमध्ये माझा उद्देश या प्रवृत्तीचं समर्थन करणं नाही, तर ती उघड करणं आहे. कारण हा संघर्ष खरा आहे, शांतपणे चालतो आणि अनेक जण त्याबद्दल बोलायलाही घाबरतात. हा विश्वास कमी असल्यामुळे नाही, तर देह काय जाणवतो आणि आत्मा काय अपेक्षा करतो यातील आतला संघर्ष आहे. तर काही कारणं बघूयात. पहिलं कारण म्हणजे पापी स्वभाव अजूनही मनुष्याच्या आत अस्तित्वात आहे. एखादा माणूस पुन्हा जन्मलेला असला तरी देह एकदम पवित्र होत नाही. प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीच्या आत अजूनही ती जुनी प्रवृत्ती, तो आतला आवाज जिवंत असतो, जो पवित्रतेपेक्षा शारीरिक आनंदाला प्राधान्य देतो. रोम 7:23 लिहिलं आहे, तरी माझ्या अवयवातील मला निराळाच नियम दिसतो, तो माझ्या आतल्या नियमाबरोबर लढतो आणि मला कैद करून माझ्या अवयवांतील पापाच्या नियमाच्या स्वाधीन करतो. पौल अविश्वासाबद्दल बोलत नव्हता. तो आत्म्याने भरलेला पण तरीही मानवी दुर्बलतेशी झगडणारा माणूस होता. हा संघर्ष एकदाच नाहीसा होत नाही, त्याला रोज नियंत्रणात ठेवावे लागते, शिस्त लावावी लागते आणि क्रुसावर समर्पित करावं लागतं. म्हणूनच प्रलोभन जाणवणं हे ढोंग नाही, ते आतल्या जिवंत युद्धाचं प्रमाण आहे. समस्या ही नाही की आपल्या पापी इच्छा अस्तित्वात आहेत, तर आपण त्या पूर्णपणे मान्य करत नाही यात आहे. स्वतःची कमजोरी न मानणारा ख्रिस्ती पुरुष पडण्याच्या अगदी एक पायरी दूर असतो. गलती 5:17 सांगतं की कारण देहवासना आत्म्याविरुद्ध आहेत व आत्मा देहवासना विरुद्ध आहे, हे परस्पर विरोधी आहेत, यासाठी की जे काही तुम्ही इच्छिता ते तुमच्या हातून घडू नये. डोळ्यांना काय हवं आहे आणि आत्म्याला काय नको आहे या दोन्हींचा युद्ध नेहमीच चालू असतो. पापी स्वभावाला रोज क्रुसावर ठेवून जगणारेच खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यात चालू शकतात. दुसरं कारण म्हणजे आपण आज अत्यंत व्यभिचाराने भरलेल्या जगात जगतो. पाप शोधण्यासाठी कुठे जाण्याची गरज नाही, पाप स्वतःच प्रत्येक फोनद्वारे माणसापर्यंत येतं. सोशल मीडिया, संगीत, जाहिराती आणि अगदी साध्या भाषणातही सूचक आणि आकर्षक गोष्टी भरलेल्या असतात. प्रत्येक गोष्ट अशी तयार केलेली असते की ती लक्ष वेधून घेईल, उत्सुकता जाणवेल आणि दिसणाऱ्या गोष्टीला इच्छेमध्ये बदलून टाकेल. 1 योहान 2:16 लिहिलं आहे की कारण जगात जे सर्व आहे ते म्हणजे देहाची वासना, डोळ्याची वासना व संसाराविषयीची फुशारकी, हे पित्यापासून नाहीत तर जगापासून आहेत.
आपण अशा वातावरणात जगतो जिथे डोळे हे प्रलोभनाची दारं म्हणून वापरले जातात. ख्रिस्ती माणूस त्याच्यासमोर काय येतं हे नेहमी नियंत्रणात करू शकत नाही, पण किती आत येऊ द्यायचं हे मात्र तो ठरवू शकतो. पाहणं नेहमी पाप नसतं, पण पाहिलेलं मनात वाढू देणं हे पाप होतं. लक्ष दिलेला प्रत्येक सेकंद हा बी पेरल्यासारखा असतो, ज्याचा उपयोग शत्रू मन अशुद्ध करण्यासाठी करतो. म्हणूनच नीतिसूत्रे 4:23 चेतावणी देते, सर्व रक्षणीय वस्तूंपेक्षा आपल्या अंतःकरणाचे विशेष रक्षण कर, कारण त्यात जीवनाचा उगम आहे. कारण ज्या जगात शरीराची विक्री होते आणि आत्म्याची किंमत कमी केली जाते, त्या जगात नजरेची शुद्धता ही थेट आध्यात्मिक युद्धाची कृती आहे. तिसरं कारण म्हणजे डोळे हे आत्म्याकडे जाणाऱ्या दारासारखे असतात. येशूने सांगितले, मी तर तुम्हाला सांगतो, जो कोणी एखाद्या स्त्रीकडे कामेच्छेने पाहतो त्याने आपल्या मनात तिच्याशी व्यभिचार केलाच आहे. येशूने हे अगदी स्पष्टपणे सांगितलं, कोणतीही सबब उरणार नाही अशा रीतीने. येशूने नजरेला दोष दिला नाही, तर त्या नजरेमागील हेतूला दोष दिला. डोळे फक्त पाहत नाहीत, ते मनाला आहार देतात. ज्याकडे तुम्ही इच्छा ठेवून पाहता तेच पुढे कल्पनांमध्ये बदलतं आणि कल्पना पुढे तुमच्या कृतींना दिशा देतात. म्हणूनच दृश्य पाप इतकं धोकादायक असतं, ते एका साध्या नजरेपासून सुरू होतं आणि शेवटी मनाला कैद करून टाकतं. समस्या डोळे असण्यात नाही, तर त्यांच्यावर नियंत्रण नसण्यात आहे. डोळे हे आत्म्याकडे जाणारी आध्यात्मिक दारं आहेत. त्यातून आत जे काही येतं ते पुढे आत्म्यात उमटतं. विलापगीत 3:51 लिहिलं आहे, माझ्या नगरात सर्व कन्यांमुळे माझे डोळे माझ्या जीवास दुःख देत आहेत. शत्रू हे जाणतो, म्हणूनच तो आध्यात्मिक जीवनावर आघात करण्यापूर्वी नजरेवर हल्ला करतो. जे स्वतःच्या नजरेचे रक्षण करत नाहीत ते शेवटी स्वतःच्याच हृदयाला अपवित्र करून बसतात. पवित्रता नेहमी तुम्ही काय पाहता यापासूनच सुरू होते, फक्त काय टाळता यापासून नाही. चौथे कारण, शत्रूला तुमची कमजोरी चांगली माहीत असते. सैतानाला नवे सापळे तयार करायची गरजच नसते. जुन्याच युक्त्या तो पुन्हा पुन्हा वापरतो. तो निरीक्षण करतो, अभ्यास करतो आणि जिथे सर्वाधिक वेदना होऊ शकते तिथेच वार करतो. जे काही काळी पडण्याचं कारण होतं तेच आता ते प्रवेशद्वार बनतं. एफिस 6:11 लिहिलं आहे, सैतानाच्या डावपेचांपुढे तुम्हाला टिकाव धरता यावा म्हणून देवाची शस्त्रसामग्री धारण करा. शत्रू कधीच थकत नाही. प्रत्येक नियंत्रण नसलेली नजर सैतानाला तुमच्या मनातली कमजोर जागा दाखवते. तो अंदाजाने प्रहार करत नाही, तो अचूक ठिकाणी घाव घालतो. एका क्षणाचे दृश्य आत खोलवर युद्ध पेटवू शकते, हे त्याला ठाऊक आहे. ख्रिस्ती मनुष्य अनेक गोष्टींना सामोरे जाऊ शकतो, पण अचानक येणारे दृश्य प्रलोभन कधीकधी त्याची परीक्षा घेते.
हेही तो जाणतो. सैतानाचा उद्देश एका क्षणात तुम्हाला पाडणं नसतो. तो मनाला हळूहळू कमजोर करत आतून पाडत जातो. मनाला हळूहळू विचलित करणे त्याच्यासाठी पुरेसे असते. म्हणूनच 1 पेत्र 5:8 चेतावणी देते की सावध असा, जागे राहा, तुमचा शत्रू सैतान हा गर्जणाऱ्या सिंहासारखा कोणाला गिळावे हे शोधत फिरतो. नजर ही त्याचा सापळा असते, अपराधीपणा ही त्याची साखळी. आणि जर विवेक, बुद्धी आणि प्रार्थनेने त्याला थांबवले नाही तर शत्रू तुम्ही जे वाईट नजरेने बघितले त्या गोष्टींनाच तुमच्या गुप्त पतनात बदलतो. पाचवे कारण, स्वनियंत्रणाचा अभाव. अनेक पुरुष पडू नयेत म्हणून प्रार्थना करतात, पण फार थोडे प्रतिकार करण्याची तयारी करतात. शिस्त नसलेली प्रार्थना म्हणजे धार नसलेली तलवार. दिसायला शक्तिशाली पण प्रत्यक्षात काहीही कापू न शकणारी. नीती 25:8 लिहिलं आहे, ज्या मनुष्याचे चित्त स्वाधीन नाही तो गाव कुसून असलेल्या पडक्या गावासारखा आहे. प्रलोभनाच्या क्षणी संयम मागितला जात नाही, तो आज्ञाधारकतेच्या दिवसात तयार होतो. आत्म्याला बळ देणाऱ्या सवयी नसल्या तर कमजोरीचे पहिलेच चिन्ह दिसताच देह नियंत्रण घेईल. छोट्या गोष्टींमध्ये नाही म्हणायला न शिकणारा मनुष्य मोठ्या गोष्टींमध्येही नाही म्हणू शकत नाही. संयम हे आत्म्याचे फळ आहे, पण तो दररोज घ्यायचा निर्णयही आहे. पाप त्या सीमा ओलांडण्यापूर्वी आपणच त्या सीमारेषा ठरवण्याबद्दल ते आहे. ती 2:12 लिहिलं आहे की कृपा आपल्याला सांसारिक इच्छा नाकारायला आणि संयमी, न्यायी व देवभक्त जीवन जगायला शिकवते. संयम नसला तर कोणतीही नजर विचार बनू शकते आणि कोणताही विचार तुमच्या पतनाचं कारण बनू शकतो. खरी शक्ती त्याच्याकडे असते जो स्वतःवर ताबा ठेवतो. सहावे कारण, कारण देह नेहमी आपल्या इच्छांना खुराक देण्याचा प्रयत्न करतो. देह कधीही तृप्त होत नाही, तो फक्त आपल्या भुकेला लपवायला शिकतो. काही काळ तो शांत वाटू शकतो, पण आत्मा कमकुवत होताच तो पुन्हा एकदा त्या गोष्टींची मागणी करतो ज्या कधी काळी नाकारल्या गेल्या होत्या. गलतीकरांस 5:17 लिहिलं आहे की देहाची इच्छा आत्म्याच्या विरोधी असते आणि आत्म्याची इच्छा देहाच्या विरोधी असते. हा तणाव कधीही संपत नाही, तो सतत जिंकावा लागतो. अनेक जण प्रार्थना करून देहावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतात, तरी ते तेच चुकीचं पाहतात, ऐकतात किंवा ग्रहण करतात. यातूनच देहाला खुराक मिळत राहतो. देहाची कामवासना सहज कमी होत नाही, ती बदलावी लागते. जेव्हा माणूस आपल्या आत्म्याला वचनाचे पोषण द्यायला थांबवतो तेव्हा देह पुन्हा नियंत्रण घेतो आणि स्वतःला तृप्त करण्यासाठी कोणताही मार्ग वापरतो. म्हणूनच येशू हे म्हणाला नाही की तुम्ही काय अनुभवता त्याविषयी जागृत राहा, तर तो हे म्हणाला की तुम्ही परीक्षेत पडू नये म्हणून जागृत राहा व प्रार्थना करा. आत्मा उत्सुक आहे खरा, तरी देह अशक्त आहे. जो डोळा शिस्तीत नाही तो वाईट नजरेने बघण्याच्या इच्छांचा गुलाम बनतो, म्हणजे त्याला सतत त्यांच्याकडे बघण्याची सवय लागते. देह नेहमीच मनाई केलेल्या गोष्टीला योग्य ठरवण्यासाठी कारण शोधतो, पण बुद्धिमान माणसाला समजते की प्रत्येक आकर्षक गोष्ट उन्नती करत नाही.
सातवे कारण, विचारांच्या अडथळ्यामुळे. सर्वात धोकादायक लढाई नेहमी दिसणाऱ्या गोष्टींसोबत होत नाही, ती आठवणीतल्या गोष्टींसोबत होते. कधीकधी शत्रूला नवीन मोह आणण्याची गरज नसते. तो फक्त मनात साठवलेली जुनी प्रतिमा, म्हणजेच ते पूर्वी बघितलेले चेहरे जे आजही मनात होते, पुन्हा जागृत करतो. जे दृश्य विसरलेले वाटत होते ते हृदय कमजोर असताना पुन्हा समोर येतात. 2 करिंथ 10:5 लिहिलं आहे की तर्कवितर्क व देवविषयक ज्ञानाविरुद्ध उंच उभारलेले असे सर्व काही पाडून टाकून आम्ही प्रत्येक कल्पना अंकित करून तिला ख्रिस्तापुढे मान वाकवण्यास लावतो. याचा अर्थ आपल्याला प्रत्येक विचार ख्रिस्ताच्या आज्ञाधारकतेखाली गुलाम बनवावा लागतो. पण अनेक ख्रिस्ती आपले विचार नियंत्रित करत नाहीत, ते विचारांना मुक्तपणे फिरू देतात आणि शेवटी हे विचार त्यांच्या इच्छांवर राज्य करू लागतात. अडथळा निर्माण करणारा विचार एक शांत बाणासारखा असतो. तो परवानगी न घेता प्रवेश करतो आणि आवाज न काढता जखम करतो. जी सुरुवातीला फक्त आठवण वाटते ती कल्पनेत रूपांतरित होते आणि जी निरुपद्रवी दिसते ती शेवटी आत्म्याला दूषित करते. म्हणूनच इफिस 6:16 शिकवते की विश्वासाच्या ढालीने आपण सैतानाच्या ज्वलंत बाणांना शांत करतो. हे फक्त बाह्य प्रलोभनाचा प्रतिकार करण्याबद्दल नाही, तर मनात त्याला निष्क्रिय करण्याबद्दल आहे. जो माणूस आपल्या विचारांवर ताबा ठेवतो तो प्रलोभन येण्याआधीच विजय मिळवतो. आठवे कारण म्हणजे अनेक जण आकर्षण आणि हेतू यात गोंधळ करतात. एखादी गोष्ट सुंदर आहे म्हणून पाहणे पाप नाही, पण ती पाहून चुकीची इच्छा निर्माण करणे पाप आहे. देवाने माणसाला असे डोळे दिले आहेत की तो देवाच्या निर्मितीचे कौतुक करू शकेल, पण त्याची उपासना करू नये. समस्या तेव्हा सुरू होते जेव्हा कौतुकाची भावना व्यभिचारात बदलते आणि जे आपण कौतुक करतो ते ताब्यात ठेवण्याच्या इच्छेत बदलून जाते. मत्तय 5:28 येशूने सांगितले की पाप दिसण्यात नाही तर अशुद्ध हेतूसह पाहण्यात आहे. प्रत्येक सुंदर गोष्ट पाहायला हरकत नाही आणि प्रत्येक आकर्षणाला पोषण देणे योग्य नाही. शुद्धता वास्तविकतेला नकार देत नाही, तर ती त्याचा योग्य उपयोग शिकवते. एक आत्म्यात प्रौढ झालेला ख्रिस्ती माणूस पाहण्यात आणि चुकीची इच्छा निर्माण करण्यात यात फरक ओळखतो. आकर्षण हे मानवी आहे, पण हेतू माणसाचे हृदय दाखवतो. याकोब 1:14 असे सांगितले आहे की प्रत्येक माणूस आपल्या वासनेने ओढला जातो व भुलवला जातो, तेव्हा मोहात पडतो. एक नजर प्रशंसेची झलक असू शकते किंवा पडण्याची सुरुवातही असू शकते. फरक आध्यात्मिक नियंत्रणात आहे. पाहणे नेहमीच दूषित करत नाही, पण पाहण्याचा निर्णय घेणे जेणेकरून इच्छा निर्माण होईल ते नाश करते. म्हणूनच विश्वासूंनी पवित्र हेतूने पाहायला शिकावे, लपलेल्या इच्छेने नाही. दुसरं कारण म्हणजे त्यांनी देवाशी जवळीक दुर्लक्षित केली आहे. प्रार्थनेत नसलेला माणूस सोपा टार्गेट असतो. दृश्य प्रलोभन इच्छाशक्तीने जिंकता येत नाही, तर पवित्र आत्म्याशी जवळीक करून जिंकले जाते.
देवाच्या उपस्थितीत डोळे पवित्र होतात आणि आपल्या इच्छा पवित्रतेशी जुळतात. याकोब 4:8 असे सांगितले आहे, देवाजवळ या म्हणजे तो तुमच्याजवळ येईल. अहो पापी जन हो, हात निर्मळ करा. अहो दिव्यबुद्धीच्या लोकांनो, आपली अंतःकरणे शुद्ध करा. पण बरेच लोक फक्त पापात पडल्यावर प्रार्थना करतात, पडण्यापासून वाचण्यासाठी नाही. देवाची जवळीक हा कधी कधीचा आश्रय नाही, तो कायमस्वरूपी ढाल आहे. जेव्हा हृदय वेदीपासून दूर जाते तेव्हा नजर भटकायला लागते. जे पाप आधी मनाला घाण वाटत असे ते आता चांगले वाटू लागते. जे आधी टाळले जात असे ते आता सहन केले जाते. प्रार्थनेची आगच आतली पवित्रता जिवंत ठेवते. प्रार्थनेशिवाय डोळे मंद होतात आणि विवेक मरतो. स्तोत्र 119:9 सांगितले आहे की तरुण आपला वर्तनक्रम कशाने शुद्ध राखेल? तुझ्या वचनानुसार तो राखण्याने. भक्तीशिवाय आत्मनियंत्रण नाही आणि सतत देवाची उपस्थितीशिवाय डोळ्याची पवित्रता नाही. हवे कारण ते आधीप्रमाणे पापाला भयभीत होत नाहीत. धोका नेहमी पाहण्यात नसतो, तर पाहिलेल्या गोष्टीस योग्य ठरवण्यात असतो. आजच्या काळातले हृदय आता पापाच्या गंभीरतेकडे संवेदनशील नाही. जे आधी पडणे म्हणले जात असे ते आता फक्त दुर्बलता म्हणून पाहिले जाते. नीती 8:13 सांगितले आहे, परमेश्वराचे भय धरणे म्हणजे दुष्कर्माचा द्वेष करणे होय. गर्व, अभिमान, कुमार्ग व उद्दामपणाची वाणी यांचा मी द्वेष करते. पण जेव्हा हे भय कमी होते तेव्हा आत्मा जे आधी टाळायचा तो आता त्याच्याशी समझोता करायला लागतो. प्रत्येक कारण शत्रूला आता अधिक प्रवेशाचा मार्ग देते. जे पाप आधी आपण सहन करत होतो ते लवकरच सामान्य होऊ लागते. जो माणूस देवाचं भय गमावतो तो स्वतःचे रक्षण थांबवतो. तो आता प्रलोभनापासून पळत नाही, उलट पाहण्यासाठी थांबतो आणि जे पाहिले जाते ते हळूहळू हृदयावर राज्य करते. रोमकरांस पत्र 6:12 असे सांगितले आहे, ह्यास्तव तुम्ही आपल्या शरीर वासनांच्या अधीन न व्हावे म्हणून पापाने तुमच्या मर्त्य शरीरात राज्य करू नये. देवाचं भय म्हणजे फक्त भयभीत होणं नाही, ते त्याच्या पवित्रतेची जाणीव ठेवणं आहे. पवित्रता त्याच्या दबावातून नाही, आदरातून जन्मते. माझे तुम्हाला सांगणे आहे, विशेष जे भाऊ लोक मला बघत आहेत, तुम्ही हा लढा एकटे लढत नाहीत. बरेच लोक आपले पाहणे, अनुभवणे आणि अपयश गुप्त ठेवतात. पण मी तुम्हाला फक्त तुम्ही योग्य आहात हे ठरवण्यासाठी हा व्हिडिओ बनवत नाही. मी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे की तुम्ही या प्रलोभनावर विजयी मिळू शकता. देवाने तुम्हाला परिपूर्ण होण्यासाठी बोलावले नाही, त्याने तुम्हाला शिस्तबद्ध होण्यासाठी बोलावले. येशू ख्रिस्ताच्या नावाने पापाचा नकार करा आणि आपल्या दृष्टीने नियंत्रण मिळवायला शिका. प्रलोभनाच्या विरोधात तुमची ताकद मोजत उभे राहू नका. योसेफाने केले त्याप्रमाणे प्रलोभनापासून पळा. जेव्हा सर्व काही त्याला पडण्यासाठी आमंत्रित करत होते तेव्हा तो त्यापुढे उभा राहिला नाही, तर तिथून पळून गेला. संघर्ष केल्यामुळे तुम्ही कमजोर ठरत नाहीत, पण जेव्हा तुम्ही विरोध करण्याचा निर्णय घेता तेव्हा तुम्ही अधिक शक्तिशाली ठरता. तुमच्या डोळ्याने ख्रिस्तासारखे पाहायला शिका, पवित्रतेने, योग्य उद्देशाने आणि आदराने. खरा विजय म्हणजे काहीही अनुभव न घेणं नाही. विजय म्हणजे जे काही तुम्ही अनुभवले त्यास योग्य प्रकारे हाताळण्याचा निर्णय घेणे.
जर हा संदेश तुमच्या हृदयाला बोलला असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत ज्ञान, सत्य आणि वचनात वाढत राहा. मी हे चॅनेल भाषण देण्यासाठी बनवलेले नाही. मी इथे आहे कारण मला कोणाला तरी प्रभूच्या मार्गात मजबूत करायचे आहे. या वचनाने तुम्हाला मदत मिळाली आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो.